नमस्कार मित्रांनो मित्रांनो तीन शेळ्या आणि एक बोकडा आहे विक्रीसाठी. सर्व दाखवले जातील व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुरुवातीला ही तोतापुरी क्रॉस बिटल रेड आईजमध्ये दोन दातावर एक महिने गाभण आहे. तोतापुरी क्रॉस बिटल, पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. आणि यानंतर ही समोर दिसत असलेली पतिरा क्रॉस हैदराबादी, ही दोन दातावर आहे, सोबत अडीच महिन्याचं बोकड आहे. बोकड पाहू शकता आपण, अडीच महिन्याचा आहे. पतिरा क्रॉस हैदराबादी शेळी. तमन्ना गोट फार्म, मुक्काम पोस्ट सेलू, तालुका परभणी, जिल्हा. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी तेरा सहासष्ट. आणि नंतर ही समोरची कोटा क्रॉस हैदराबादी, ही चार दातावर आहे, कोटा क्रॉस हैदराबादी. आणि यानंतर बिटल बोकडा आहे प्युअर सात महिन्याचा. व्हिडिओमध्ये आपण हा समोर पाहू शकता, हा प्युअर बिटलमध्ये सात महिन्याचा, उंची बत्तीस प्लस, वजन पस्तीस किलो. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. तीन शेळ्या आणि हा बोकड, तमन्ना गोट फार्म. धन्यवाद.